ते आदरणीय लोखंडे साहेबांचे दहा वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून आपल्या अकोला तालुक्यामध्ये काम केलं ते आमचे मित्र बाजीराव शेठ दराडे त्याचबरोबर जे आज आंदोलन करताय ते रबाजी नाना फाफाळे बापू कुलकर्णी त्याचबरोबर सुरेशराव पापाळे महेंद्र फापाळे किशनराव महाले साहेब त्याचबरोबर बाळासाहेब हुळोले प्रकाशराव फापाळे संतोषराव फापाळे संतोष फापा चंद्रकांत महाले बिकाजी शेठ शिंगोटे त्याचबरोबर बाबाजी शिंगोटे महेशजी गोपाळा त्याचबरोबर जिल्हा परिषदचे जे अधिकारी आलेत ते बिंड बिंड बिंडराव साहेब बिंदरावसाहेब गुगे साहेब खर तर चंद्रकांत भाऊ असतील त्यांचे सर्व सहकारी असतील त्यांनी मला संपर्क केला आणि सांगितलं का आम्ही गेल्या चार पाच वर्षांपासनं या रस्त्याचा पाठपुरावा करतोय भोजदरी फाटा ते भोजदरी शिव पर्यंतचा जो हा रस्ता आहे साडेतीन किलोमीटरचा अंतर आहे गेल्या चार पाच वर्षांपासून आम्ही आमदारांकडे पाठपुरावा करतोय परंतु कायमच आम्हाला तारीख प तारीख जसं विजय साहेब आपण म्हणतो आश्वासन मिळाली त्यांच्या सांगण्यावर तालुक्यामध्ये दोन तीन नाही अनेक ठिकाणी बिनविरोध ग्रामपंचायती केल्या परंतु तसा निधी कोणाला ना मिळाला नाही आणि जसं उपसरपंचांनी सांगितलं की पाठपुरावामध्ये त्यांनी काहीच कमी ठेवली नव्हती ज्यावेळेस ते विजय देशमुख साहेब आता सुहसजींनी उल्लेख केला ज्यावेळेस ते आमदार झाले बोजदारी गावामध्ये नव्या जेसीबी मध्ये त्यांची लोकांनी त्यांच्यावर गुलाल उडवला मिरवणूक काढली परंतु मित्रांनो सगळीच परिस्थिती तशीच झालेली आहे विजय साहेब कसं म्हणतात मधल्या काळात ती सोबत होते आम्ही सोबत होतो परंतु एक म्हण होती समथिंग इज बेटर दॅन नथिंग तसे आमच्या बारामती कॉलेजला एक म्हण होती समथिंग इज बेटर दॅन अजिबात नथिंग त्यामुळे आपण एकोणाईसला एक वेगळा एक विचार केला का काहीतरी खरंच बदल होईल आणि विजय साहेबांनी जे सांगितलं का या तालुक्याला पुढील काळामध्ये आपल्याला दूरदृष्टी ठेवायला लागेल तसं विजय साहेब एक वर्षानंतर माझे भाषण बघा मी म्हणत होतो का एक प्लॅन बनवायला लागेल बाजीराव शेठ एक फ्युचर प्लॅन जो असेल आपल्याला तो प्लॅन बनवायला लागेल कोणत्या गटामध्ये काय परिस्थिती आहे त्याच्यात काय करावं लागेल परंतु ह्या माणसाला एक रे चलर असं वागायचं होतं आणि कोणालाच विश्वासात घेतलं नाही बाजीराव शेठ तुम्ही दोन हजार एकोणीस सोबत होते परंतु आपल्याला कोणाला विश्वासात घेतलं नाही आणि मी जसा चंद्रकांत भाऊ असतील त्यांचे सहकारी असतील त्यांनी मला सांगितलं त्यावेळेस मी लोखंडे साहेबांना फोन लावला मित्रांनो कारण की आज ते सरकारमध्ये आहेत आणि लोखंडे साहेब विजय देशमुख साहेब मागच्या वेळेस भंडाराला एक दिवस मुक्कामी होते त्यावेळेस मी त्यांना सांगितलं कसाहेब आमचा हा जो रिंग रोड आहे तो आम्हाला कॉन्क्रिटीकरण करून द्या कारण की इथं जर तो कॉन्क्रिटीकरण झालं तर पर्यटन वाढेल आणि योगेश तुला सांगतो लखंडे साहेबांनी आताच्या बजेटला पन्नास कोटी रुपये टाकलेत बंडा झासारख्या ठिकाणी म्हणून चंद्रकांत भाऊनं तिथूनच मी सांगितलं आपण नक्की हा प्रश्न मार्गी लोक लोकं साहेबांना मी संपर्क केला साहेबांनी सांगितलं अमित जी तुम्ही काळजी करू नका मी अधिवेशन दिल्लीत आहे मला येता येणार नाही परंतु मी माझा प्रतिनिधी पाठवेल त्यामुळे बाजीराव शेठला त्यांनी पाठवला आणि साहेबांनी शब्द दिलाय का पुढच्या अधिवेशनामध्ये मी त्या रस्त्यासाठी निधी टाकणार म्हणजे टाकणार आणि याच्यासाठी काय पाठपुरा करावा लागेल तो मी आणि बाजीराव शेठ करतील अशी ग्वाही तुम्हाला मी देतो मित्रांनो बाजीराव जितके आणले योग्य बाजीराव शेट बाजीराव शेटवर काय नाग होता मला माहित नाही चंद्रकांत भाऊ विजय देशमुख साहेब परंतु चार वर्ष संच गटामध्ये बाजीराव शेठ निधी पडून दिला नाही परंतु जसं शिंदे साहेबांचं सरकार आलं यात बाजीराव धराण्यांनी साडेतीनशे कोटी रुपये फक्त संचोरपूर गटामध्ये मंजूर केले त्यामुळं ते मंत्रालयात गेले परंतु त्यांनी तिथे बघितलं ही व्यक्ती काही करतच नाहीये साहेब आता इथे रोजगार उपलब्ध होणं गरजेचं होतं परंतु या तालुक्यामध्ये रोजगार उपलब्ध झाला नाही आज जर हा दोन गरिचा रस्ता जर फिट झाला असता का आज इथे गोवर्धन सारखी कंपनी आहे त्यांनी ऑलरेडी इंटरनल रस्ट्री विजय देशमुख साहेब तिथे केलेत रोजगार उपलब्ध झाला असता दुसरी कंपनी आहे सीएनजी सारखी रोजगार उपलब्ध झाला असता साहेब तालुक्यात मी फिरतोय परंतु एकाही माणसाच्या हाताला इतर रोजगार उपलब्ध झाला नाही हे खूप मोठं दुर्दैव आहे आणि हे आमचंही दुर्दैव आहे कारण की एक आम्ही यांच्या सोबत होतो मित्रांनो आजच्या विचारावर ज्या पवार साहेबांच्या माग लोकांनी यांना निवडून दिलं पवार साहेबांकडे बघून लोकांनी निवडून दिलं आज हे साहेबांची देखील राहिलेले हा खरं तर मुद्दा घेतला नाही परंतु मला एक सांगू इच्छितो जो माणूस साहेबांचा नाही होऊ शकला हा आपला कधीच होऊ शकत नाही आणि दुसरे जे काय आता आश्वासन ते देत आहे आपल्याला ते तुम्ही म्हटले वरच्या भागात रस्ते झालेत परंतु वरच्या भागातही रस्ते झाले आम्ही जर का बाजीरावसाहेब साठी जर यादी गेली आम्ही बांधलेलं पत्र गेलं तर हा माणूस विरोध करतो ही आता परिस्थिती आहे त्यामुळे तुम्हाला सर्वांना इथे जितके जण आंदोलन करत त्यांना मी आश्वासन देतो जो काय पाठ पुरा करायला लागेल तो आम्ही करूया आणि जानेवारीच्या तुम्हाला जो काय आम्ही शब्द दिलाय हा असेल ती आपण तुम्हाला मिळून देऊ आणि हा लवकरात लवकर मार्गी रस्ता मार्गी लावू एवढंच मी तुम्हाला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेन के बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस